स्वातंत्र्य दिन भाषण. त्याग आणि बलिदानाने तिरंगा आहे सजला, त्याग आणि बलिदानाने तिरंगा आहे सजला, लाखोंच्या घामाने तिरंगा आहे भिजला, लाखोंच्या घामाने तिरंगा आहे भिजला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, माझे गुरुजन आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा. आज आपण इथे आपल्या भारत देशाचा पवित्र स्वातंत्र्य दिन साजरा करण्याकरता एकत्र जमलेलो आहे. आजच्या दिनी म्हणजेच 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश स्वतंत्र झाला. आपला लाडका भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन म्हणजे आपल्याकरता नवीन पर्वाला झालेली सुरुवात होय. मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त करण्याकरता लाखोंच्या संख्येने आपले स्वातंत्र्यवीर रस्त्यावर उतरले. अनेकांच्या त्याग आणि बलिदानातून आज आपण स्वातंत्र्याची फळे चाखतो आहे. त्यामुळेच आपल्याला मिळालेले अमूल्य असे स्वातंत्र्य टिकून ठेवण्याची जबाबदारी आपणा सर्वांची आहे. स्वतंत्र भारतासमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहे. आपणा सर्वांना एकजुटीने या समस्यांना सामोरे जायचे आहे. आपल्याला विकसित भारत निर्माण करण्याकरता अथक प्रयत्न करायचे आहे. भारताला पुन्हा एकदा सोन्याची चिडिया बनवण्याची जबाबदारी आपली आहे. ही जबाबदारी एकजुटीने आपण पूर्णत्वास नेण्याचा संकल्प करूया. आजच्या या स्वातंत्र्यदिनी आपल्या भारत मातेला सुजलाम सुफलाम बनवण्याचा संकल्प करूया आणि सर्व स्वातंत्र्यवीरांना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली अर्पण करूया. शेवटी एवढेच म्हणेल, सुंदर आपला भारत देश, अनेक जरी इथले वेश. सुंदर आपला भारत देश, अनेक जरी इथले वेश, अनेक धर्म जाती जरीही, नाही कुणाला कुणाचा द्वेष, नाही कुणाला कुणाचा द्वेष. भारत माता की जय. स्वातंत्र्य दिन चिरायु हो. जय हिंद.